आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांचे विश्वासू मित्र, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून या सगळ्या कुस्त्या होता. मी माननीय भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना संबोधित करावं.
हॅलो सिकंदर शेख.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे. देवाभाऊ केसरी नमो कुस्ती कुंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व कुस्तीप्रेमी, माझ्या तरुण मित्र बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि स्वागतही करतो की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण आज कुस्ती बघायला या ठिकाणी उपस्थित झालात आणि इतक्या वेळेपर्यंत या ठिकाणी बसलेला आहात. मी आलो त्यावेळेला जेवढी गर्दी होती तेवढी गर्दी अजूनही या ठिकाणी तशीच आहे, कोणी आपल्या जागेवर हललेलं नाही आणि म्हणून पुन्हा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. गेल्या वर्षी आपण या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या होत्या, अतिशय चांगले पैलवान देशभरातून या ठिकाणी आलेले होते, पण अशा प्रकारचं नियोजन आपलं नव्हतं. यावेळेला दुसरं वर्ष आहे, यावेळेला आपले मित्र हिंदकेसरी रोहित पटेल आणि आपले विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी यांनी पुन्हा या ठिकाणी नियोजन केलं. रोहित पटेल जवळपास दोन महिने झाले जामनेरमध्येच आहेत, त्यांनी सर्व नियोजन या ठिकाणी केलं, सर्व पैलवानांना आमंत्रण दिलं. देशभरातलेच नाहीत तर आठ देशातून नामांकित पैलवान, नामवंत पैलवान या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी या ठिकाणी आलेत. समालोचक जे ते मगापासून सांगत होते की देशातली नाही तर आशिया खंडामध्ये इतके पैलवान एकाच ठिकाणी आणि इतक्या देशातले पैलवान एकाच ठिकाणी, मला वाटतं हे पहिल्यांदाच होत आहे, पहिल्यांदाच होत आहे. आणि आपण सगळे त्याचे साक्षीदार या ठिकाणी आहात. आपण आपल्या डोळ्यांनी या कुस्त्या बघत आहात. यातले पैलवान, यातले मल्ल एक एक इतके नामांकित आहे की शेवटची कुस्ती एकाच पैलवानची या ठिकाणी बघण्यासाठी हजारो लोक जमतात, पण आपल्याकडे सगळे देशभरातले पैलवान, परदेशातले पैलवान या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत. पण आपल्यासाठी खरा हा अतिशय पर्वणीच आहे असं म्हणायला हरकत नाही. मी सुरुवातीपासून खरं लहानपणापासून माझी छत्रपती शिवाजी व्यायामशाळा या ठिकाणी होती. मी लाल मातीतला थोडा कुस्तीगीर होतो, युनिव्हर्सिटीचा खेळाडू होतो, राज्याच्या टीममध्ये मी बावन्न किलो वजनमध्ये, सत्तावन्न किलो वजनमधला एक पैलवान होतो आणि म्हणून या ठिकाणी या कुस्त्यांची आवड मला आहे आणि म्हणून गेल्या वर्षापासून आपण याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. या मागचं कारण एवढंच आहे की मुलांना केस कुस्तीविषयी प्रेम व्हावं, मुलांनी कुस्तीकडे वळावं, मुलांनी तरुणांनी व्यायामाकडे वळावं. आज आपण जर बघितलं तर संध्याकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला देशी दारूची दुकानं फुल आहेत, बियर बार फुल आहेत, तरुणाई कुठे भटकतेत, माणिकचंद खातायत, गोवा खातायत, कुठे विमल, कमल, सुमन सगळ्या तंबाखूच्या फक्क्या मारतायत आणि कॅन्सर होऊन मला टाटा हॉस्पिटलला त्यांना न्यावं लागतंय. बाप राहून गेला, म्हातारा आणि पुरं मरून चाललेली आहेत. आणि म्हणून आपण व्यसनापासून लांब राहा. इथे असलेल्या पैलवानांकडे बघा, एकेकाची तब्येत आपण बघा, आपण यांच्यामधून काहीतरी बोध घेतला पाहिजे. आपण आपल्या मुलांना लहानपणापासून व्यायामाची आवड लावली पाहिजे, दारूपासून लांब राहिलं पाहिजे, तंबाखूपासून, सिगरेटपासून, बिडीपासून लांब राहिलं पाहिजे. आणि असा एक एक तरुण, आपण सांगितलं की शंभर मुलं काय कामाची, एकच असा शेर पाहिजे, एकच असा वाघ पाहिजे, एकच असा छावा पाहिजे की त्याकडे बघताना बापाला आईला पण अभिमान वाटला पाहिजे, समाजाला अभिमान वाटला पाहिजे. आणि त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. मित्र, या ठिकाणी माझी इच्छा हीच आहे की तालुक्यातून एखाद दुसरा असा जरी पैलवान तयार झाला तर आपण केलेल्या कामाचं फलित झालं, या सगळ्या कार्यक्रमाचं फलित झालं असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून आता या वर्षी आपण या कुस्त्या भरवल्या तर अतिशय चांगलं नियोजन केलं, पुढच्या वर्षी यापेक्षा दुप्पट चांगलं नियोजन आणि दुप्पट चांगले पैलवान आपण या ठिकाणी कुस्तीसाठी या ठिकाणी आलो.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
आपण नुसतं मुलंच नाही तर यावेळेला महिलांचाही आपण सत्कार केला, त्यांचा आदर आपण केला, आमच्या लाडक्या बहिणीच्या कुस्त्या आपण या ठिकाणी ठेवल्या, मुली सुद्धा कुठे कमी नाहीत हे आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि म्हणून पहिली कुस्ती सकाळी अकरा वाजता उद्घाटन, मी मुलींचं, आमच्या छोट्या मुलींचे उद्घाटन या ठिकाणी या ठिकाणी केलं. आता शेवटची कुस्ती अतिशय नामांकित पैलवान आमच्या मुली, आमच्या तरुणी या ठिकाणी येऊन करणार आहेत. त्याच्या आधी सिकंदरची कुस्ती होईल आणि आपल्या ठरल्याप्रमाणे भगिनींची कुस्ती आमच्या ही शेवटची कुस्ती या ठिकाणी होईल, त्यांचा मान सन्मान आम्ही राखणार आहोत.
शेवटला.
शेवटची कुस्ती झाल्याशिवाय दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत, त्याशिवाय कोणी या ठिकाणून जाऊ नये अशी विनंती मी आपल्याला या प्रसंगी करतो. पुन्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, आपले आभार मानतो. या ठिकाणी वाजंत्रीवाले आहेत, समालोचकांनी तुम्ही बाहेरच आणलेला आहे, रोहित पटेलांचा, विजय चौधरी आणि सगळे आलेले पैलवान देशातून परदेशातून, त्यांचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि आखाड्यात कुस्ती लागते.
कोस
महेंद्र गायकवाड
जाधव सर, दत्ता जाधव सर.
उप महाराष्ट्र केसरी फिरोज.